हाय सर्वांना, कसे सर्वजण? तर इकडे बघा आमच्या स्वराचं काय चालू आहे. स्वरा काय करायला लागली तो?
वडी खाती आळूची.
आळूच्या वडे बनवले होते बरं का, तर स्वरा खात बसले. तर आता अंधार पडायला लागलाय बघा. बघा आहे का, तर आता अंधार पडायला लागलाय. तर आता इकडे बघा याचं चालू टी व्ही बघायला. सकाळपासून तो टी व्ही बघतोय, तर आणखीन टी व्हीच बघतोय. आता अंधार पडला तर टी व्हीच बघतोय.
आणि माझी सकाळपासून वडी खायला चालू.
हां, स्वराचं सकाळपासून वडी खायला चालू आहे. ह्यांनी काय आणखीन आले नाहीत बरं का, आता येतील, आले नाहीत आणखीन.
आई, मातीचा कोळसा आहे नुसता.
तर इकडे बघा याचं कसं चालू आहे बघा, कसा बसलाय टी व्ही बघत. झाली का नाही तुझी टी व्ही बघून? कधी होणार आहे? कधी झाली का? मोठा अभ्यासाला बसा आता. स्वरा काय करायला लागली?
चित्र काढती.
बघ काय काढलंय. अरे बापरे, घर काढलंय की घर. स्वराला जमायला लागलं की चित्र काढायला. हा होय पिला, छान काढलंय की. काय करायचं आता आपल्याला जेवायला?
आपल्याला
हा काय करायचं?
ढबू
डबू मिरची, शिमला मिरची करायची आहे. बरं चला. तर सर्वांना दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा बघा. तर यश स्वरा गेले ती बघा शाळेत. आज त्यांचे सोमवार असल्यामुळं सकाळची शाळा होते सातला. तर आत्ता ते येतील बारा वाजतोवर, बाराला शाळा सुटते स्वराची, येतीलच आता. तर स्वराला बरं का आज डब्बाही करून दिला. तिला शिमला मिरची जास्त आवडते म्हणून शिमला मिरची चपाती बनवून दिले. आता मुलांचाही काही उपवास नाही. तर इकडे मी बघा देवपूजा करून घेतली आणि आत्ता देवपूजा करून घेतली. ह्यांनी पण कामावर गेलेत. तर बाकीचं काय नाही, बाकी सर्वजण मस्त मजेत आहेत. फक्त मला तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या होत्या, तर चला म्हणलं शुभेच्छा द्याव्या. तर आत्ता बघा हे स्वरा याचा टायमिंग झालेला आहे. तर आल्या आल्या बघा स्वराचं काय चालू होतंय बोलणं, ते तिला काही न बोलता ते काय सांगायला चालू करते ते नक्कीच बघा, मी तुम्हाला दाखवते पुढं. स्वरा आले बरं का इकडं, आता बघूया काय बोलते ते. काय आज मूड नाही का बोलायचा? हा
लय बाहेर सगळं बाहेर संपवलंय.
होय, ताण लागले म्हणून बोलायचं म्हणून नाही का? हं? कुठे बसला होता? किती वेळ झालं?
कुठंच नाही बसलो.
मग किती वेळ झालं? शाळा किती वाजता सुटली आहे?
आत्ता.
आत्ता एवढ्या उशिरा? होय सर, आज काय दोन भैयांनी भांडण केलं नाही आता ना? नाही केलं? कसं काय बरं? आज काय सांगितलं नाही तू भैया बद्दल? भैया असा करतो तसा करतो असं केलं.
सांगू का?
हां सांगे.
त्यांना म्हणलं चल भूक लागली तर माझ्या गालावर चपटा मारला.
खरं का?
हम्म.
खरं?
हम्म. आणि
अगं भैयानी चापटा मारली असते तर तू रडत आली असती की ग. किती शांत आली आज. मी तुला मन विचारते काय झालं म्हणून. हा काय खायला लागले तो? काय आहे ते?
मलाच नाव माहित नाही याचं.
माहित नाही?
हा.
बरं जाऊ दे मग.